नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे खजूर चिंच गुळाची चटणी. सर्वप्रथम खजूर घेतलेला आहे, ह्यातले बिया वगैरे काढून धुवून घेतलेलं आहे. वजनाने हे 100 ग्राम आहे. एक वाटी बारीक केलेलं गूळ घेतलेलं आहे. चिंचला भिजून घेतलेलं आहे, 1 तास भिजलेलं आहे. चिंच आवडीनुसार घ्यायचं आहे आणि थोडं पाणी घालायचं आहे. मिक्स करून घेऊया. पाणी घेतलेलं आहे 1 वाटी एवढं. अजून एक अर्ध वाटी एवढं पाणी घालायचं आहे. आपल्याला लागेल तेवढं घ्यायचं आहे. मी अर्ध वाटी घेते. याच्यामध्ये लाल तिखट घ्यायचं आहे 1 मोठा चमचा. 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित शिजलेलं आहे. आता 10 ते 15 मिनटं शिजवून घेतलेलं आहे याला. आता ही चिंच गुळाची चटणी शिजलेली आहे. गॅस बंद करूया. याच्यामध्ये चाट मसाला घेणार आहे 1 ते 1.5 चमचा. चवीनुसार मीठ घेणार आहे. मिक्स करून घेऊया. हे आपण गाळून घेणार आहे. हे व्यवस्थित गाळून झालेलं आहे. हे आपण मिक्सरमध्ये थोडं गरम पाणी घालून बारीक करून घेऊया. याला परत बारीक करून घेऊया. मिक्सरमध्ये आता बारीक करून घेतलेलं आहे. याला परत एकदा गाळून घेऊया. व्यवस्थित आता गाळून झालेलं आहे. ही चिंच खजूरची चटणी आपण पाणीपुरी, भेळ, शेवपुरी, कचोरी बरोबर खाऊ शकतो, समोसा बरोबर खाऊ शकतो. ही चिंच खजूरची चटणी कशी वाटली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.